महाराणी झांशी चौक मंडळाच्या वतीने संकष्टी चतुर्थीनिमित्त सांगलीत प्रथमच श्री गणेशाचा आंबा महोत्सव साजरा करण्यात आला. मंडळाचे यंदा अडुसष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहे. गणेशोत्सव, गणेश जयंती तसेच अंगारकी संकष्टीला मंडळाच्या वतीने दरवेळी दूध वाटप केले जाते. सामाजिक, पौराणिक, देशभक्तीपर देखावे सादर केले जातात. मंडळाची धुरा अध्यक्ष उदय टिकारे, सुनील वेल्हाळ, सिद्धार्थ विभुते, भास्कर विभुते, स्वप्नील शेटे, रमेश सौदी, मयूर शेटे, हनुमंत हेमंत चौगुले, ओम गोटेकर, वरद पिसे, अजित वेल्हाळ, अ, सम्मेद पिराले हे नियोजन करतात.
आज अ, म- संकष्टी निमित्त महाराणी झाशी आमच्या मंडळाने अ, आंबा महोत्सव ही कन्सेप्ट एक केलेली आहे. तर सारा सहा ते सात वर्षापासून आम्ही ते करतोय. तर यावर्षी संकष्टी रविवार आल्या कारणाने अ, आम्ही मोठ्या प्रमाणावर केलेली आहे.
हापूस आंब्याच्या.
एक एकवीस आंब्याच्या प पेट्या आणून त्या आंब्याच्या पेट्याने आंब्याचे पेट्या आणि अ, आंब्याचे पानांचा या प- सर्व ह्याने सजावट केलेली आहे.